नुकतेच तालुक्यातील सोनेवाडी येथे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत संगमनेर मालदाड येथील श्रमशक्ती कृषी महाविद्यालय व ग्रामपंचायत सोनेवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने परिसरात वृक्षारोपण कार्यक्रम पार पाडण्यात आला. या उपक्रमात सोनेवाडी गावचे सरपंच कैलास सहाने तसेच सेवा संस्कार संस्थेचे अध्यक्ष साहेबराव नवले यांचे कृषिदूतांना सहकार्य मिळाले, तर प्राध्यापक निलेश तायडे, प्राध्यापक मनोज माने यांचे मार्गदर्शन मिळाले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बाळासाहेब देशमुख, विलास देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी महाविद्यालयाचे कृषिदूत अक्षय इंदलकर, शुभम जगताप, निलेश विधाते, अक्षय वरपे, कृष्णकुमार वराडे यांनी विशेष परिश्रम घेतले. सदरील उपक्रमात शाळेच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा हातभार लावत झाडे लावा झाडे जगवाचा संदेश दिला. उपक्रमाचे सोनेवाडी ग्रामस्थांनी विशेष कौतुक केले. SN न्यूजसाठी युनुस मनियार.
अंतर्गत श्रमशक्ती कृषी महाविद्यालय मालदाड येथून आम्ही ग्रामीण कृषी कार्यानुभव या विषयाकरता आम्ही या गावात वास्तव्य करत आहेत. मागील 3 आठवड्यापासून आम्ही या गावात राहत आहोत. मागील 3 आठवड्यापासून या सोनेवाडी गावामध्ये आम्ही बहुतेक कार्यक्रम घेत आहोत आणि शेतकऱ्यांना विशेषतः प्रात्यक्षिक करून दाखवत आहोत. या कार्यक्रमासाठी आम्ही या कार्यक्रमाला आम्ही वृक्षारोपण केलेले आहे. तसेच 1 तारखेला आम्ही कृषी दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. तसेच आम्हाला या गावात राहण्यासाठी सरपंच कैलास सहाने असतील, ग्रामसेवक योगेश पालखेडे असतील, तसेच विशेषतः ग्रामस्थांचे चांगले सहकार्य लाभत आहे. तसेच या प्रत्येक कार्यक्रमासाठी ग्रामस्थांची उपस्थितीसुद्धा चांगली आहे. ग्रामस्थांकडून आमच्या कृषीदूतांचे विशेष कौतुक होत आहे.
पर्यावरणातील बदलामुळे शेती आणि शेतीपूरक उद्योगावर विपरीत परिणाम होत आहे. तर यासाठी आपल्याला वृक्ष संवर्धन ही अतिशय काळाची गरज बनलेली आहे. आपण म्हणू शकतो का धनश्री हीच वनश्री, कारण शेतीसाठी जलसंपदा ही सगळ्यात महत्त्वाची ठरते आणि जलसंपदा ही तेव्हाच वाढेल जेव्हा वृक्षारोपण हे चांगल्या प्रकारे घेतलं जाईल. वृक्षारोपणासाठी त्यांचं संवर्धन करणे, त्याची काळजी घेणे, ते वाढवणे हे अतिशय महत्त्वाचं आहे. वृक्षांमुळे पर्यावरणास आपल्याला चांगल्या प्रकारे समतोल राखता येते, पर्जन्यमान चांगलं राहते, धूप कमी होते, त्यानंतर आपल्याला ऑक्सिजन चांगल्या प्रकारे मिळतो. आणि आपण वृक्षारोपणासाठी कडुलिंब याचं आपण वृक्षारोपण केलेलं आहे. कडुलिंबाचे खूप सारे आर्थिक, धार्मिक, सामाजिक असे वेगवेगळ्या प्रकारचे फायदे आहेत. त्यापासून आपल्याला शेतीसाठी सुद्धा खूप फायदे आहेत. त्यापासून आपण कडुलिंब भुकटी असेल, लिंब असेल, पेंड असेल, अशा प्रकारचे आपण त्याला पूरक असे तयार करू शकतो की शेतीसाठी फार उपयुक्त आहे. आणि या कार्यक्रमासाठी, वृक्षारोपणाच्या कार्यक्रमासाठी मी श्रमशक्ती कृषी महाविद्यालय मालदाड यांच्यातर्फे ग्रामपंचायत सोनेवाडी सरपंच, ग्रामस्थ, सर्व पदाधिकारी तसेच शाळा, माध्यमिक शाळा सोनेवाडी यांचे आभार मानतो. आणि या पुढीलही कार्यक्रम गावामध्ये जो आमचा रावेचा ग्रामीण कृषी कार्यक्रम आहे हा चांगल्या प्रकारे राहील, सहकार्य लाभेल अशी अपेक्षा ठेवतो. तसेच आमच्या सेवा संस्कार संस्थेचे अध्यक्ष आदरणीय साहेबरावजी नवले पाटील यांनीही आम्हाला एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन, अनमोल मार्गदर्शन केलेलं आहे.
तर वृक्षारोपण करणे ही काळाची गरज आहे. जे काय आपण बघतोय पर्यावरणामध्ये जो असमतोल निर्माण झालेला आहे, म्हणजे आजची परिस्थिती ढासळलेली आहे, दुष्काळ परिस्थिती निर्माण झालेली आहे, तर हा जर आपल्याला टाळायचा असेल तर आपल्याला वृक्षारोपण करणं हे गरजेचं आहे. नुसतं वृक्षारोपण करणे गरजेचंच नव्हे तर त्याचं आपण संगोपन पण केलं पाहिजे, म्हणजे त्या झाडाची काळजी घेतली पाहिजे. आता आपण लिंबाचंच झाड का बरं सिलेक्ट केलं, ते लिंबाला आपण कल्पवृक्ष असे पण म्हणू शकतो, कारण मुळापासून तर जे काही लिंबाचं फळ आहे त्यापर्यंत आपल्याला पूर्णतः हे औषधी म्हणून आपण उपयुक्त ठरू शकते ते. त्याच्यानंतर ते धार्मिक कामासाठी जे काही सामाजिक काम आहे त्यासाठी पण आपण त्याचा वापर करू शकतो. आणि विशेषतः त्याच्यापासून जे काही आपण लिंबोळी अर्क म्हणतो, ते लिंबोळी अर्क हे आपण जे काय आहे कीड म्हणा किंवा मावा तुडतुडे असे वेगवेगळ्या प्रकारचे कीड आहे त्याच्यावर आपण नियंत्रण करू शकतो. तर निंबोळी अर्क तयार कसं करावे, तर आपण 5 किलो लिंबोळीच्या बिया घ्याव्या. लिंबोळीच्या बिया घेतल्यानंतर त्याची पावडर करावी. पावडर केल्यानंतर जी काय पावडर आहे ती एका फडक्यामध्ये बांधून साधारणतः 10 ते 12 लिटर पाण्यामध्ये ती ठेवावी. ती 10 ते 12 लिटर पाण्यामध्ये 12 ते 14 तास ठेवावी. ठेवल्यानंतर सकाळी ती काढून घ्यावी. काढून घेतल्यानंतर ती पूर्णतः जोपर्यंत त्याच्यामधला रस निघत नाही तोपर्यंत ती दाबून घ्यावी, काढून घ्यावी, त्यातला रस काढून घ्यावा. रस जो निघालेला आहे तो एका कपड्याच्या साहाय्याने गाळून घ्यावा. त्यामध्ये 10 ग्रॅम धुण्याचा सोडा मिक्स करून जे काही आपलं मिश्रण तयार होईल ते 100 लिटर पाण्यामध्ये ते मिक्स करून आपण जे काही मावं म्हणतो, जे काही तुडतुडे म्हणतो, जे काही हरभऱ्यावरील घाटी अळी म्हणा, हे कंट्रोल करण्यासाठी त्याचा उपयोग होऊ शकतो.
जे आपले मालदडवरून कृषी विभागाचे जे ॲग्रिकल्चरचे मुलं जे आलेले आहे त्यांना सर्वात प्रथमतः मी त्यांचं अभिनंदन करतो व आभार मानतो, कारण त्या मुलांचं काम हे निश्चित चांगलं आहे. त्यांचं आमच्या गावामध्ये जे जे काही सामाजिक कार्य चालू आहे, उदाहरणार्थ त्याच्यामध्ये वृक्षारोपण आलं, त्याच्यामध्ये अनेक असे कार्यक्रम झाले का त्याच्यामध्ये त्यांचा सक्रिय असा सहभाग झालेला आहे. त्यांचं निश्चित कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आणि त्याचप्रमाणे ग्रामस्थही त्यांना निश्चित सहकार्य करताय, सगळ्याच गोष्टी अनुकूल आहे.